हॅलो, नमस्ते ऑल फिटनेस को सारिका हेअर. स्वागत आहे तुमचं Sarika's life fitness food fun आणि फॅमिलीमध्ये. आजचा व्हिडिओ हा वेट लॉस संदर्भातच असणार आहे. वेट लॉससाठी जेव्हा क्लायंट येतात, प्लॅन सगळा समजावून सांगितला जातो, तेव्हा त्यावरती असते की मला पूर्ण प्लॅन समजलेला आहे, आहारामध्ये काय काय घ्यायचं, काय काय घ्यायचं नाही हेही समजलं. जनरली मी वेट लॉस डाएट प्लॅनमध्ये ॲटलिस्ट एका वेळासाठी तरी भाकरी इन्क्लूड करते. त्यावरती बऱ्याच लोकांचं असतं की भाकरी करायला जमत नाही किंवा अवघड जातं किंवा काही लोकं वर्किंग असतात तर डब्यामध्ये भाकरी नेणं जमत नाही किंवा खायला कोरडी वाटते. तर अशा बऱ्याचशा समस्या असतात आणि याच्यावरती सोपा उपाय म्हणजे ॲटलिस्ट 2 वेळची भाकरी घेणं जरी जमत नसेल तरी ॲटलिस्ट एक वेळा तरी आपण आपल्या आहारामध्ये भाकरी घ्यायला हवी. वजन कमी करत असताना भाकरी घेणं एवढं का महत्त्वाचं आहे हेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. शिवाय आपण आपल्या आहारामध्ये कुठल्या कुठल्या धान्यांच्या भाकरी इन्क्लूड करू शकतो हे सगळं आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर पटकन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा की तुम्हाला प्रत्येक माहितीपूर्ण व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळेल आणि तुमचा कुठलाच व्हिडिओ मिस नाही होणार. एकाच पदार्थामध्ये बरेच गुणधर्म असले की तो पदार्थ न्यूट्रिशियस असं आपण म्हणतो, म्हणजे त्याच्यामध्ये खूप सारे पौष्टिक घटक आहेत. तसंच या धान्यांचंही आहे. भाकरी ही पारंपरिक आहे. आपण जर मागे बघायला गेलो तर आपले आजी आजोबा किंवा आपले आईवडील लहान असताना भाकरी हेच मुख्य अन्न होतं. म्हणजे चपाती, पोळी, फुलके, रोटी हे नव्हतं किंवा जास्त वापरलं जायचं नाही. म्हणजे गहू हा जास्त वापरला जायचा नाही. पण अलीकडे ग्लुटन इंटॉलरन्स आणि ऑल म्हणजे काय तर गव्हामध्ये जो ग्लुटन नावाचा जो पदार्थ आहे त्याची बऱ्याच लोकांना ॲलर्जी असते किंवा तो शरीरामध्ये पचला जात नाही, यालाच आपण ग्लुटन इंटॉलरन्स म्हणतो. आणि हल्ली हे बऱ्याच जणांमध्ये दिसून येतं. गहू खाल्ल्याने पोटाचे त्रास निर्माण होणं किंवा असतील तर ते वाढणं किंवा लिथार्जिक फिलिंग म्हणजे दिवसभर आळशी वाटणं किंवा अंगामध्ये सुस्ती असल्यासारखं वाटणं, तर हे होतं गव्हामध्ये असणाऱ्या ग्लुटनमुळे. आता तुम्ही म्हणाल की आम्ही इतके वर्ष गहूच खात होतो, त्याचा त्रास नाही झाला. त्रास असं नाही, पण एक हेल्दियर ऑप्शन म्हणून आपण भाकरीकडे नक्कीच बघू शकतो. आणि जर वजन कमी करायचं आहे तर नक्कीच एक बेस्ट आणि हेल्दियर ऑप्शन म्हणून आपण आपल्या आहारामध्ये भाकरीचा समावेश करू शकतो. भाकरीसाठी ज्वारी, बाजरी, नाचणी, तांदूळ अशी वेगवेगळी धान्य वापरली जातात. प्रत्येक घरामध्ये वेगवेगळ्या घरांमध्ये आपापल्या ट्रॅडिशननुसार ती धान्य वापरली जातात आणि त्या धान्यांची भाकरी बनवली जाते. ज्या भागामध्ये जे धान्य हे जास्त पिकलं जातं त्या भागामध्ये ते धान्य हे जास्त वापरलं जातं. सो वजन कमी करण्यासाठी भाकरी ही खूप महत्त्वाची आहे. ज्यांना जमेल तसं दोन्ही वेळच्या जेवणामध्ये दुपारी आणि रात्रीच्या जेवणामध्ये भाकरी घेऊ शकता किंवा काही लोकांना सवय असते दोन्ही वेळामध्ये भाकरी घेण्याची, अगदी कामावरती सुद्धा घेऊन जाऊ शकता. तर असे सगळे लोक 2 वेळा तुम्ही नक्कीच भाकरी घेऊ शकता. आणि जर शक्यच नसेल तर ॲटलिस्ट रात्रीच्या जेवणामध्ये तरी भाकरी घेणं वजन कमी करण्यासाठी आणि ओव्हरऑल हेल्थसाठी खूप फायदेशीर आहे. आता तुम्ही म्हणाल की गहू, गव्हाची चपाती किंवा गव्हाचे पदार्थ हे पूर्णपणे बंदच करायचे का?
मी सांगितले जसं की बऱ्याच लोकांना ग्लुटन इनटॉलरन्स असतो. अशा लोकांना ज्यांना पोटाचा त्रास आहे, पोट व्यवस्थित साफ होत नाही किंवा खूप वेळा मोशनला जावं लागतं किंवा लिथार्जिक फील होतं किंवा गॅसेसचा त्रास आहे, तर अशा लोकांनी जेवणामध्ये भाकरी इन्क्लूड करणं हे खूप फायदेशीर आहे. जेवणामध्ये जे गव्हाचे पदार्थ वापरले जातात ज्याच्यामध्ये ग्लुटन आहे, तर हे पचायला जड आहे किंवा कंपॅरिझन तुलनेमध्ये कॅलरीसुद्धा याच्यामध्ये जास्त आहेत. जे आपल्यालासुद्धा बघायला मिळतं की एखादी व्यक्ती जर का एक भाकरी खात असेल तर तीच व्यक्ती चपाती एकच नाही खात, अगदी 2-2.5 इतक्या खाल्ल्या जातात. म्हणजे कंपॅरिझन केलं भाकरी आणि चपाती याच्यामध्ये तर कॅलरी ह्या चपातीतून जास्ती जातात किंवा जास्त प्रमाणामध्ये खाल्लं जातं. त्यामुळे ज्यांना पोटाचा त्रास आहे, वजन कमी करायचं, तर अशा सगळ्या लोकांसाठी भाकरी हा एक खूप चांगला ऑप्शन आहे. पचायला हलकी आहे, खूप सारे गुणधर्म आहेत, न्यूट्रिशियस आहे, लिथार्जिक वाटत नाही, खाल्ल्याच्या नंतर जास्त वेळ आपल्याला पोट भरलेलं राहतं, वारंवार भूक लागत नाही. अशी अशी बरीचशी कारणं आहेत की आपण आपल्या आहारामध्ये भाकरी नक्कीच इन्क्लूड करायला पाहिजे. शिवाय याच्यामध्ये खूप जास्त प्रमाणामध्ये फायबर आहेत, न्यूट्रिशन्स आहेत, शिवाय पचायला हलकी आहे, जास्त वेळ भूक टिकून राहते आणि या सगळ्या ज्या गोष्टी आहेत ह्या वजन कमी करण्यासाठी खूप फायदेशीर आहेत. सो वजन कमी करण्यासाठी सुद्धा आपण आपल्या आहारामध्ये भाकरीचा समावेश नक्की करायला पाहिजे. आता आपण पाहूयात की आपण आपल्या आहारामध्ये कुठल्या कुठल्या धान्यांच्या भाकरी वापरू शकतो. सगळ्यात पहिलं म्हणजे ज्वारी. ज्वारी हे कॉमनली वापरलं जाणारं धान्य आहे किंवा इझिली सगळ्या घरांमध्ये वापरलं जातं किंवा इझिली अवेलेबल असणारं धान्य आहे. ज्वारीच्या बाबतीमध्ये अनेक कन्फ्युजन आहे की जसं की जर डायबिटीस असेल तर आपण ज्वारीची भाकरी घेऊ शकतो का? तर यस, नक्कीच घेऊ शकतो, कारण याच्यामध्ये चांगल्या प्रमाणामध्ये मॅग्नेशियम आहे, पोटॅशियम आहे, आयर्न आहे, फायबर आहे, प्रोटीन, तर हे सगळे याच्यामध्ये चांगल्या प्रमाणामध्ये आहे. सो नक्कीच डायबिटीजमध्ये सुद्धा आपण ज्वारीची भाकरी इन्क्लूड करू शकतो. शिवाय याचा ग्लायसेमिक इंडेक्स कमी आहे, पचायला हलकी आहे, तर त्याच्यामुळे आपण नक्कीच घेऊ शकतो. तर ग्लायसेमिक इंडेक्स म्हणजे काय? तर कुठलाही पदार्थ खाल्ल्याच्या नंतर आपल्या रक्तामध्ये, ब्लडमध्ये जे शुगरचं वाढणारं जे प्रमाण आहे, किती फास्ट वाढते हा सांगणारा घटक म्हणजे ग्लायसेमिक इंडेक्स होय. जर का एखादा पदार्थ खाल्ल्यानंतर आपल्या रक्तामध्ये जर साखर ही खूप फास्ट क्विकली वाढत असेल तर त्याला आपण हाय GI food म्हणतो आणि एखादा पदार्थ खाल्ल्याच्या नंतर आपल्या रक्तामध्ये जर साखर ही स्लोली वाढत असेल तर त्याला आपण लो GI food म्हणतो. यस, तर ज्यांना डायबिटीस आहे, वजन कमी करायचं आहे, हिमोग्लोबिन वाढवायचं आहे किंवा कोलेस्टेरॉल लेवल कमी करायचं आहे, किडनी स्टोन, याच्या सगळ्यांमध्ये ज्वारीची भाकरी चांगलं काम करते. त्यामुळे आपण आपल्या आहारामध्ये ज्वारीच्या भाकरीचा समावेश करायला पाहिजे. इव्हन हार्ट हेल्थसाठी सुद्धा ज्वारीची भाकरी चांगलं काम करते, त्यामुळे ज्वारीची भाकरीचा आपल्या आहारामध्ये समावेश करणं हा एक उत्तम पर्याय आहे. दुसरं धान्य ते म्हणजे नाचणी. नाचणीच्या एका भाकरीमध्ये जवळपास 118 इतक्या कॅलरी असतात आणि ते ज्वारीच्या भाकरीमध्ये 80 ते 90 इतक्या कॅलरीज असतात.
नाचणी ही कॅल्शियमयुक्त आहे, याच्यामध्ये खूप चांगल्या प्रमाणामध्ये कॅल्शियम असते. सो डाएटमध्ये इन्क्लूड करण्यासाठी बेटर आहे. सोबत त्याच्यामध्ये खूप चांगल्या प्रमाणामध्ये फायबर असतात, हार्ट पेशंटसाठी चांगले आहे. नाचणी ही प्रकृतीने थंड आहे. सो उन्हाळ्याच्या दिवसामध्ये आहारामध्ये इन्क्लूड करण्यासाठी हा एक उत्तम पर्याय आहे. अजून एक इथे फक्त जर आपण नाचणीची भाकरी केली तर ती थोडीशी कडक होते. सो ज्यांना चावायचा त्रास आहे किंवा खूप कोरडी कोरडी वाटते, जात नाही, तर इथे एक मी टीप देईन. फक्त नाचणीची भाकरी न करता त्याच्यामध्ये ज्वारी आणि नाचणी असं मिक्स पिठांची करू शकता. ज्वारीचं पीठ थोडंसं जास्त आणि नाचणीचं थोडं कमी, तर अशा प्रकारे सुद्धा भाकरी बनवू शकता. शिवाय अजून नाचणी सत्व किंवा नाचणी आंबील याचाही आपण आपल्या आहारामध्ये समावेश करू शकतो. भाकरी आपण दररोजच्या आहारामध्ये घेतो, सो भाकरीच्या फॉर्ममध्ये इन्क्लूड करणं अजून बेटर आहे. ओनली नाचणीची भाकरी घेऊ शकता किंवा मल्टीग्रेन भाकरी घेऊ शकता, वेगवेगळे धान्य एकत्र करून, म्हणजे सगळे गुणधर्म मिळतात. क्वांटिटीपेक्षा क्वालिटी महत्त्वाची, म्हणजे एकच भाकरी खाल्ली की त्याच्यामध्ये पोट भरते, सगळे न्यूट्रिशन्स मिळतात, थकवा येत नाही, वजनही कमी होते. सो मल्टीग्रेन भाकरी हा सुद्धा एक बेटर ऑप्शन आहे. नंबर 3 म्हणजे बाजरी. बाजरी ही उष्ण असते. जनरली बाजरीची भाकरी ही थंडी आणि पावसाळ्याच्या दिवसांमध्ये घेतली जाते. ज्यांना उष्णतेचा त्रास नाही असे लोक अगदी वर्षभरसुद्धा घेऊ शकतात किंवा मल्टीग्रेन भाकरीही घेऊ शकता, ज्याच्यामध्ये नाचणी आणि ज्वारीचं प्रमाण जास्त आणि बाजरीचं थोडं कमी, तर असं सुद्धा घेऊ शकता. ज्यांना उष्णतेचा त्रास आहे असे लोक अगदी बाजरी स्किप करून ज्वारी आणि नाचणी अशी मिक्स पिठांची भाकरी घेऊ शकता. बाजरीमध्ये चांगल्या प्रमाणामध्ये कॅल्शियम असते, शिवाय कॅलरीज कमी असतात. शिवाय बाजरीची भाकरी ही शरीरातून वात निघून जाण्यासाठी खूप महत्त्वाची. सो डिलिव्हरी आणि प्रेग्नन्सीनंतर बाजरीची भाकरी दिली जाते. शिवाय हाडांची दुखणी असतील किंवा संधिवात असेल तर या सगळ्यांमध्ये सुद्धा बाजरीची भाकरी ही खूप उपयुक्त आहे. सो आपण आपल्या आहारामध्ये ज्वारी, बाजरी आणि नाचणी तर ह्या सगळ्या भाकरींचा आपण आपल्या आहारामध्ये नक्की समावेश करायला हवा. नंबर 4 म्हणजे तांदूळ. तांदळाची भाकरी कधीतरी घ्यायला हरकत नाही, पण वजन कमी करायचं या पर्पजने जर घेत असाल तर म्हणजे बाकीचे धान्य जसं की ज्वारी, बाजरी, नाचणी या धान्यांच्या तुलनेमध्ये तांदळामध्ये जास्त कार्बोहायड्रेट असतात आणि प्रोटीन आणि फायबर हे खूप कमी प्रमाणामध्ये असतात. सो कधीतरी बदल म्हणून घ्यायला हरकत नाही किंवा मल्टीग्रेन रोटी ज्याच्यामध्ये तुम्ही ज्वारी, बाजरी, नाचणी याचं प्रमाण जास्त आणि तांदळाचं अगदी थोडं, तर अशा प्रमाणामध्ये घ्यायला हरकत नाही. पण फक्त तांदळाची भाकरी घेऊ नका, कारण याच्यामध्ये जास्त कार्बोहायड्रेट असल्यामुळे वजन कमी करण्यासाठी याचा तितका फायदा होत नाही. अगदी तुम्ही सांगितलं तसं मिक्स धान्यांची मल्टीग्रेन रोटी घेऊ शकता, ज्याच्यामध्ये तांदूळ हा अगदी कमी प्रमाणामध्ये आहे. यस, तर आजचा व्हिडिओ पाहून बऱ्याच लोकांचे कन्फ्युजन दूर झाले असतील की आहारामध्ये भाकरीचा समावेश का करायचा, कुठल्या स्वरूपामध्ये करायचा किंवा कुठल्या कुठल्या धान्यांची भाकरी आपण आपल्या आहारामध्ये घ्यायला पाहिजे. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. शिवाय तुम्हीही जर वजन कमी करण्यासाठी प्रयत्न करत असाल तर आहारामध्ये हा एक छोटा चेंज नक्की करून पहा. अगदी 2 वेळा जर तुम्हाला शक्य असेल तर दुपारच्या जेवणामध्ये आणि रात्रीच्या जेवणामध्ये भाकरीचा समावेश करा आणि जर शक्य नसेल तर ॲटलिस्ट एका वेळ तरी रात्रीच्या जेवणामध्ये तरी भाकरी समावेश करण्याचा, भाकरी घेण्याचा प्रयत्न करा. नक्कीच तुम्हाला ओव्हरऑल हेल्थ आणि वजन कमी होण्यामध्ये नक्कीच फायदा झालेला दिसून येईल. आजचा हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा तुमच्या खूप साऱ्या फ्रेंड्सला. लवकरच भेटूयात अजून एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. Thank you.